जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा घारोड येथील इयत्ता 6वी ते 8वीचे विद्यार्थी, आम्ही विद्यार्थी भौगोलिक माहितीचा व्हिडिओ सादर करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ वारंवार ऐकून या व्हिडिओचा लाभ घ्यावा.
बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुके: मोताळा, मलकापूर, मेहकर, लोणार, शेगाव, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, नांदुरा, संग्रामपूर, जळगाव जामोद, खामगाव, बुलढाणा, चिखली.
भारतीय उपखंड म्हणजे दक्षिण एशिया, दक्षिण आशियातील हा आहे. सात तालुके, सात देश मी तुम्हाला सांगणार आहे. भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, भूतान, अफगाणिस्तान आणि नेपाळ.
महाराष्ट्र राज्यातील एकूण 36 जिल्हे मी प्रशासकीय विभागानुसार सांगणार आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर.
एकूण सात खंडे: उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप, आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका. धन्यवाद.
एकूण महासागर पाच: पॅसिफिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर, अंटार्क्टिक महासागर, आर्क्टिक महासागर.
भारताच्या शेजारील आठ देश व राजधान्या. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, अफगाणिस्तानची राजधानी काबूल, चीनची राजधानी बीजिंग, नेपाळची राजधानी काठमांडू, भूतानची राजधानी थिंपू, म्यानमारची राजधानी नायपिता, बांगलादेशची राजधानी ढाका, श्रीलंकाची राजधानी कोलंबो.